अरे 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 अरे, पार्टी अजून आली वाटते नाही. येऊ दे आता त्यांना, बघतो चांगलं. Come here. अरे गधड्यानो, आत या. आलो आलो. अरे अरे अरे, एवढी बोचकी भरून तरी कसली आणली? तडमडत असतो नुसता. घरी कुठला. चला, सगळ्यांची हजेरी लावूया. श्रेयस पवार, आर्यन बोळे, अर्णव शिकवण, श्रीराज बोरिवले, अनुराग कोकणे, थट्टा करतो नुसती. नवराज सावंत, मागले कुठली, रुद्र पेटकर, डुकराले, चिराग सांबरे, सिद्धेश कांबळे, मधुर भोसले. गाढव कुठला. मला सगळ्यांनी ना अभ्यास दाखवा. तू गेली जाईल नापास. अ, तूट पास तू रे, तूट रे. हो हो, तू हरगिज झुकेगा ना. नालायक कुठला. गाढव कुठला.
नापास. तूट. आता माझ्यावर सोडवली. नापास. हा, काय तिथं? ओ भोसले, ओ ओ, तुम्ही आम्ही. अरे पडशील, डुलक्या खाताय. नापास. चला, सगळ्यांचा अभ्यास चेक करून झाला. आता मला सर्वांनी सांगायचं, आता आपण जनरल नॉलेज शिकूया. अरे जनरेटर नाही रे, जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान. तू डुलक्या का रे खातोस? गुरुत्वाकर्षणाने डोकं खाली पडतंय. मग नाकाने बोलण्याऐवजी तोंडाने का बोलताय? सॉरी, तोंडाने बोलण्याऐवजी नाकाने का बोलताय? कोकडे, तू मला सांग, सुई टोचल्यावर रक्त का बाहेर येतं?
त्याला बघायला असतो, मला कुणी टोचलं?
चला, थोडं आपण गणिताकडे वळूया. मला सांग, एक किलो लोखंड, एक किलो कापूस यामध्ये काय जड? नीट बाबा विचार कर, वजन तर सेम आहे. कसं काय?
तुम्ही एक किलो कापूस द्या, मी एक किलो लोखंड.
हा, ओके.
तुम्ही मला एक किलो कापूस फेकून मारा, मी तुम्हाला एक किलो लोखंड.
हा, थोडंफार पडलं आणि शाळा पण शाळा पण बंद होईल. मला सांग, खडगांना वाटतं. चला, पाच वजा पाच किती होतात? अरे गाडव्या गाढवा, मला सांग, तुझ्याकडे पाच इडल्या आहेत, त्या पाच इडल्या मी खाल्ल्या, तुझ्याकडे काय उरेल?
चटके सांबार.
चटणी सांबार. मला सांगताय. चला, मला सांगा, एक किलो एक हजार किलो म्हणजे एक टन, तर तीन हजार किलो किती टन? सांगा, सगळ्यांनी सांगा. अरे तीन हजार टन. चला, मला सांगा, सर्वात सर्वात थंडी आहे ना, हात पण जरा लागते. चला, मला आता इंग्लिशचा लेक्चर चालू करतो. मला सांग, इट केव्हा वापरतात?
सर घर बांधताना.
I T it, घर बांधताना. जा काय. मंकीला मराठीमध्ये काय म्हणतात?
माकडा बोला सर.
तू पुस्तकातला बघून सांगितलंस ना?
काय सर, तुमच्याकडे पण सांगा.
सांगतोस तर. चला, सर्वात जुना प्राणी कोणता?
सर, मी सांगणार.
सांग रे.
झेब्रा, कारण तो ब्लॅक अँड व्हाईट आहे.
मग तू काळा का? अरे, सर्वात जुना प्राणी म्हणजे डायनासॉर. चला, मला सांगा, तिसरं महायुद्ध झालं तर परिणाम काय होतील?
सर,
काय होतील?
सर, इतिहासाची पुस्तकं अजूनच शाळा वाढेल आणि त्यामुळे तेवढा अभ्यास पण
चला, आता मला सांगा, जा एवढ्या वयापासून पिढी मग शी, जा चल. घाणेरडे काय ते.
सर, हे कुठले आहे? काय लागले बघायला.
टंबलर विसरून गेले.
सर, आज येऊ?
यस कमिंग.
म्हणजे काय?
नालायक मुले, आत या. चला, आज आपलं म्हणीचा अर्थ सांगायचा राहिलं. मला सांगा, सापाच्या शेपटीवर पाय देणे म्हणजे काय?
सर, मी सांगणार.
सांग.
बायकोला माहेरी जाण्यापासून रोखणे.
तुला कसा माहिती?
सर, पप्पा बोलले.
हा, भोळ्याचे पप्पा ऐकताय ना? चला, आज आपलं जनरल नॉलेजचं तास संपलं. आता सर्वांनी उद्याला शाळेत यायचं. उद्या पौष्टिक आहाराचं तास घेऊ आपण.
सर, पौष्टिक आहार म्हणजे काय?
ते आपण ते आपण दुसऱ्या भागामध्ये शिकू. चला.
आणि उद्या नक्की या. माझी फाईल दे. खेळा परत खेळा. हो हो, बरं झालं आठवण केलीस. हो, घाई काय, आज पण जायचंय. चला, मला सांगा, सकाळी उठल्यावर काय करता? अजून
चड्डी घालतो.
चड्डी घालतो. मग आम्ही काय लंबड घालतो? चला, मला सांगा, चहा पिताना काय खाता? पोहे पण खाता ना? हा, मुलांना चहाच पिऊ नका. चहा पिली नाही तर काय कोणाला होईल?
काय माहीत? सर, मी येडा होईन.
आधीच आहेच येणार तर होशील नाही. हा, चला, आता मला सांगा, काय खायचं काय नाही. सांग तू रे.
Sir, Chinese, burger, pizza.
हे तिन्ही एकसाथ खाल्लंस तर काय परिणाम होतील?
Sir, मी सांगतो.
सांग रे.
सर, तो आहे ना उद्या सकाळी चांगलाच तुरतुरल.
हुशार तू हा. मला सांगा, तू सांग, काय प्यायचं काय नाही?
सर, स्प्राईट प्यायचा, माझा प्यायचा, कोको कोला प्यायचा, थम्सअप प्यायचा.
हे सर्व एकदाच पियाल्यावर काय परिणाम होणार?
सर, बोल. तो माणूस तुरतुरल नाही, पिलल.
तुला सगळा बरा माहिती रे.
सर, पाच रुपयाचं कुरकुरे.
हा कार्टा तसाच आहे. चला, तू सांग रे, काय खायचं काय नाही.
चपाती, डाळ भात,
माझा गुणी मुलगा तू. गुणी मुलगा, गुणी. आता कळलं ना तुम्हाला काय खायचं काय नाही? मला सर्वांनी सांगा, काय खायचं? शब्बास, हा सोडून तुम्ही सगळे अति हुशार. तुम्हाला कळलं रे, ह्यांना कुठे कळलंय?
ते बर्गर तर आपलं तर खाऊ शकतो ना.
सांगून कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू? चला ह्याला पण सांगूया आता. उठा सर्व बरं. रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे, रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे, ताकद त्यातच हाय, खरी ताकद त्यातच हाय. बोला चायनीजच्या खाण्याला नाही नाही नाही, बोला बर्गर आणि पिझ्झाला नाही नाही नाही, बोला चायनीजच्या खाण्याला नाही नाही नाही, बोला बर्गर आणि पिझ्झाला नाही नाही नाही. डाळी कडधान्यात जीवनसत्व असते, शरीराच्या गरजा पूर्ण हे करते. डाळी कडधान्यात जीवनसत्व असते, शरीराच्या गरजा पूर्ण हे करते. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊन आजारी पडणार. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊन आजारी पडणार. रोज खाई भाज्या फळे मसालेदार, रोज खाई भाज्या फळे मसालेदार, त्याला डॉक्टरची गरज नाही, त्याला डॉक्टरची गरज नाही. बोला चिप्स आणि कुरकुरे नाही नाही नाही, बोला कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीमला नाही नाही नाही, बोला जंकफूडच्या खाण्याला नाही नाही नाही, नाही नाही नाही, नाही नाही नाही, नाही नाही नाही.